नमस्कार मित्रांनो, मी Santosh Mulik. मी माझ्या या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला शिवकालीन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वापरल्या जाणाऱ्या अनेक शस्त्रांची इथे मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तसंच ही शस्त्र कोणकोणत्या प्रकारची होती याचीसुद्धा इथे आपण आज माहिती घेणार आहोत आणि ही सर्व शस्त्र मित्रांनो आज आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. तर चला मग आपण ही सर्व शस्त्र पाहण्यासाठी जाऊया.
bhatkanti Manachi.
छत्रपती शिवाजी महाराजांना दूरदृष्टी होती, त्यांच्याकडे युद्ध कौशल्य होतं. त्यांनी समुद्रात एक आरमाल दलच उभारलं होतं आणि या आरमाल दलात त्यांनी अनेक प्रकारच्या बोटी, जहाजं आणि छोट्या छोट्या नौकांचा समावेश केला होता आणि त्या प्रत्येक गोष्टीचा त्यांनी पुरेपूर वापरसुद्धा करून घेतला होता. पहा मित्रांनो, त्याकाळी वापरलं जाणारं हे एक पोर्तुगीज जहाज, हे सुद्धा युद्धात वापरलं गेलं होतं. पहा, हे सुद्धा एक ब्रिटिश जहाज दिसतंय. ह्या सर्व प्रतिकृती आहेत, पण त्या काळी ही जहाजं केवढी मोठी असतील याचा आपण विचारच केलेला बरा. चला तर त्या काळातली शस्त्र पाहूया. ही पहा, इथे खंजिरे दिसत आहेत. हे बघा, खंजिरांचे किती प्रकार आहेत पहा. प्रत्येक खंजीर हे वेगवेगळं वैशिष्ट्य होतं. हे बघा, इथे चाकूसुद्धा आहेत, कर्द नावाचं चाकू. म्हणजे हे किती छोटे छोटे शस्त्र आहेत, पण ते किती मोठमोठ्या कामासाठी वापरले जायचे. हे बघा, इथे सुद्धा एक प्रकारचे शस्त्र दिसतंय आपल्याला. मित्रांनो, सामान्यपणे आपल्याला हे चाकूसारखे दिसत आहेत म्हणून आपण यांना चाकूच म्हणू, पण त्या काळी या प्रत्येक चाकूला वेगवेगळ्या प्रकारची नावं होती आणि त्याप्रमाणे त्यांना ते संबोधलं जायचं. हे बघा, इथे एक अंकुश, संगीन, इराणी भाला, तबर कुऱ्हाड, बघा किती प्रकारची नावं आहेत. हे बघा, इथे एक जर्नाळ म्हणून सुद्धा हत्यार दिसत आहे. आहेत की नाही मजेदार नावं? ही पहा, तलवारीचे किती प्रकार आहेत पहा. सामान्यतः आपल्याला तलवार म्हटलं की एकच तलवार डोळ्यासमोर येते, पण मित्रांनो ह्या तलवारी आहेत, पण अजूनही खूप वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी आपल्याला इथे पाहायला मिळतील. बघा, हे एक शस्त्र आहे जे चिलखत तलवारी सकट, म्हणजे संपूर्ण शरीराचं संरक्षणासाठी ह्या प्रकारचं एक शस्त्र त्याकाळी वापरलं जायचं.
पहा, महाराज स्वतः बोटीवर उभे राहून समुद्रातून येणाऱ्या शत्रूचं निरीक्षण करतायत. याचं सुंदर असं चित्रण इथे एका चित्रकाराने केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही पहा, अजून काही तलवारीचे आपल्याला इथे प्रकार दिसत आहेत. मित्रांनो, दांडपट्टा तुम्ही एकच पाहिला असेल, पण इथे दांडपट्ट्याचे किती प्रकार दिसत आहेत बघा. प्रत्येक दांडपट्ट्याचं पातं वेगवेगळं असायचं त्यावेळी. ही बघा मित्रांनो, ही जी मध्यभागी जी आहे ती खंडा तलवार. या तलवारीचं नाव खंडा आहे, खंडा तलवार. पहा, शिवाजी महाराजांचं सुंदर असे पेंटिंग. मित्रांनो, जर तुम्ही निरखून पाहिलं तर प्रत्येक तलवार ही वेगळी दिसायची, प्रत्येक तलवारीची मूठ वेगळी, प्रत्येक तलवारीची नक्षीकाम वेगळं. अशा सुंदर प्रकारच्या तलवारी त्या काळी होत्या. आणि प्रत्येक तलवारीला नावसुद्धा वेगवेगळं होतं, ते आपण पुढे पाहणारच आहोत. सामान्यतः आपण कुठच्याही तलवारीला तलवारच म्हणतो, पण ही पहा, ही एक आपल्याला मराठा तलवार दिसते आहे. लांब लचक अशी टोकदार मोठ्या पात्याची ही तलवार आहे. ही पहा, ही सुद्धा एक वेगळी काहीतरी हत्यारं आपल्याला इथे दिसत आहेत. त्यात फरशी दिसते आहे, कोयत्यासारखं आणि एक तलवारीसारखं काहीतरी हत्यार दिसतंय आपल्याला. पहा, इथे सुद्धा किरस तलवार, गोलिया तलवार, सिंधी तलवार अशा अनेक प्रकारच्या तलवारींची नावं आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आणि ती तलवारीसुद्धा आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळत आहेत. बघा, हे सुद्धा काही वेगळ्या प्रकारचं एक हत्यार दिसतंय, मध्यभागी लावलेलं आहे ते. हे बघा, इकडे सुद्धा कती तलवार, मलबारी तलवार, सोनस पत्ता तलवार आणि इथे एक ब्रिटिश तलवारसुद्धा आपल्याला दिसते आहे. चला मित्रांनो, आता आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाऊया. हा किल्ला मालवणमध्ये आहे. याला सामान्यपणे आपण मालवणचा किल्ला म्हणतो, पण याचं नाव सिंधुदुर्ग किल्ला असं आहे. पहा, अवकाशातून जर पाहिलं तर तो अशा प्रकारचा दिसेल.
ही सुद्धा इथे सुंदर अशी प्रतिकृती एका कलाकाराने निर्माण केलेली आहे. मी सुद्धा माझ्या कॅमेऱ्याने वरून चित्र टिपण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला अक्षरशः मी त्या किल्ल्यावरच गेलो की काय असा मला भास झाला. पहा, इकडे असलेली घरं, झाडं किती हुबेहूब वाटत आहेत आणि खरंच हा किल्ला आपल्याला अवकाशातून किती वेगळ्या प्रकारचे दिसतोय पहा. मित्रांनो, हा किल्ला समुद्रात असल्याकारणाने आपल्याला या किल्ल्यावर ये जा करण्यासाठी बोटींचाच वापर करावा लागतो. त्याचप्रमाणे या किल्ल्यावर काही लोकंसुद्धा राहतात, त्यामुळे ही लोकंसुद्धा त्या किल्ल्यावर नेहमी या बोटीनेच ये जा करतात. हे बघा, हे या किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि भक्कम अशी तटबंदी आपल्याला इथे दिसते आहे. प्रत्यक्षात हा किल्ला जर तुम्ही पाहिला तर तो खूपच पाहण्यासारखा आहे आणि ही प्रतिकृतीसुद्धा आपण पाहतो तीसुद्धा एखादा किल्ला खरोखर पाहण्यासारखा आपल्याला ते वाटतं आहे. आजूबाजूला समुद्राच्या लाटा त्या किल्ल्याला धडकत आहेत असा भास इथे निर्माण करण्यात आलेला आहे. काय मग मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि या मालवण किल्ल्यावर म्हणजेच सिंधुदुर्ग किल्ल्यावर तुम्ही कधी गेला होता का ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओबद्दल कमेंट्स करा. अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुढील नवीन व्हिडिओसाठी मी तुमची रजा घेतो.